श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती आपण साजरी करत असतो. या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा आराधना केली जाते. म्हणूनच यंदा गुरुवारी बावीस जानेवारीला गणेश जयंती साजरी करायची आहे आपल्या घरामध्ये. तर जो व्यक्ती या दिवशी श्री गणपतीचे मनोभावे पूजा करतो त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्न संकट हे दूर होतात. म्हणून भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीप्रमाणेच माघी गणेश जयंतीला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी आलेली जी माघ जयंती आहे तर त्याला विशेष महत्त्व आहे. या गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पाची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. तुमच्या जीवनात अनेक समस्या येत असेल तर माघ जयंतीच्या दिवशी हे व्रत करून पूजा जर केली तर चांगलं फळ आपल्याला प्राप्त होते. म्हणूनच शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या माघ जयंतीला उद्या गुरुवारी आपल्याला माघी जयंतीचा उपवास हा करायचा आहे. गुरुवारी गणपतीची पूजा केल्याने सर्व प्रकारचे विघ्न संकट हे दूर होतात. श्री गणेशाची पूजन केल्याने श्री गणेशाला संकट तारणारा म्हटला जातो. त्यांची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. हे व्रत केल्याने घरामध्ये सुख संपत्ती ऐश्वर धनप्राप्तीचे योग जुळून येतात. कारण गणपती बाप्पाला चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती आहे. प्रत्येक मंगल कार्यामध्ये शुभ कार्यामध्ये श्री विघ्नहर्ता गणपतीची पूजा प्रथम केली जाते. या गणरायाचा जन्मदिवस म्हणजे माघी गणेश जयंती आहे. भक्तगण गणपती बाप्पाला घरी आणत असतात, त्यांची पूजा या दिवशी करत असतात. तर गणपतीचे एकूण तीन अवतार आहेत. तर या तिन्ही अवतारामध्ये गणरायाचा जन्मदिवस वेगवेगळे आहे. पहिला वैशाख पौर्णिमेला, ज्याला पृष्ठपती विनायक संकष्ट चतुर्थी आपण म्हणत असतो, विनायक जयंती आपण असं म्हणत असतो. दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा म्हणजे घरोघरी सार्वजनिक ठिकाणी मंडपामध्ये गणरायाचे आगमन होते. आणि एक भाग शुक्ल चतुर्थीचा अर्थात माघ गणेश जयंतीचा दिवस होय. माघ जयंती म्हणजेच माघ विनायक चतुर्थी, तिलगुंद चतुर्थी किंवा वरद चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी काही उपाय जर केले तर घरामध्ये पैसा हा टिकू लागतो, घरामध्ये धनलाभ होतो, गणपतीच्या कृपेने सर्व इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतात. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय सांगितले गेलेले आहेत. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असा एक उपाय शेअर करणार आहे. तर या दिवशी उपास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी इथे लावा एक दिवा. मुलांचे सर्व विघ्न दोष हे कमी होईल, अभ्यासामध्ये नोकरीमध्ये भरभरून यश मिळेल, अडचणी दूर राहील, मुलांच्या प्रत्येक इच्छा ह्या लवकर पूर्ण होतील. तर हा दिवा कोणत्या वेळी लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. हाईप बटनला नक्की प्रेस करा. तर हा उपाय आपल्याला कोणत्या वेळी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही संध्याकाळीही करू शकता किंवा सकाळी केला तरीही चालेल. गणपती बाप्पाला बुद्धीचे ज्ञानाचे देवता म्हणून ओळखले जाते. विघ्नहर्ता, संकट हरण करणारा, दुःखहर्ता, मंगलदाता, संकटमोचक या गणपती बाप्पाला म्हटले जाते. गणपती बाप्पाची आराधना करण्यासाठी कडक नियम व कठीण नियम पाळण्याची गरज नाही. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता म्हणून प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखले जाते. जेव्हा माघ जयंती येते त्या वेळेमध्ये आपण पूजा अर्चना करत असतो, त्यानंतर गणपती बाप्पा आपल्या संपूर्ण कुटुंबावर भरभरून आशीर्वाद देत असतात, ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेत, विद्येचे देवता म्हणून ओळखले जाते. सर्व देवतामध्ये अतिशय बुद्धिमान हुशार देवता म्हणून गणपती बाप्पाला ओळखले जाते. म्हणून या दिवशी मुलांसाठी हा उपाय जर तुम्ही जर केला तर तो कोणत्या वेळेत करायचा आहे ते बघूया. तर पहा, आज जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर तो उपाय करण्यापूर्वी आपल्याला लवकर उठायचा आहे. सकाळी उठल्यानंतर स्नान जेव्हा तुम्ही करत आहात त्या वेळेमध्ये आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणारे गणपती बाप्पा जे आहेत तर त्यांचा अभिषेक सर्वात प्रथम आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओम गण गणपते नमः असा मंत्र आपण जेव्हा अभिषेक करत आहात त्यावेळेमध्ये आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर पहा, त्यांना आवडणारे जास्वंदाचे फुले, एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर अष्टगंधक लावायचा आहे. त्यांना लाल चंदन खूप प्रिय आहे तर लाल चंदन अर्पण करायचं आहे. त्यांना जास्वंदाचे फूल खूप प्रिय आहे, पण जास्वंदाच्या फुलाबरोबरच त्यांना मोदक, लाडू, बुंदीचे लाडू सुद्धा प्रिय आहे. या दिवशी त्यांना गुळ खोबऱ्याचा लाडू किंवा गुळ खोबरं अर्पण करावं किंवा त्यांना जे आवडणारे प्रिय वस्तू आहेत तर त्या या दिवशी अर्पण करायचे आहे. जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करता तेव्हा गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतात. तर पहा, या दिवशी तुम्ही जर सेवा करत असाल किंवा काही उपाय जर करत असाल तर गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. तुम्ही काहीतरी मागता तेव्हा तुम्ही इच्छा एखादी मागत असाल तर ती इच्छा पूर्ण होत असते. गणपती बाप्पाला प्रसन्न केल्यानंतर तुम्ही काही सेवा किंवा मंत्रजप करता त्या उपाय केल्यास तुम्हाला दुप्पटपटीने फलश्रुती मिळत असते. तर हा उपाय कोणत्या वेळी आपल्याला करायचा आहे, तर हा उपाय जो आहे तर तो आपल्याला सकाळी गुरुवारच्या दिवशी करायचा आहे किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. तर सकाळी तुम्ही जेव्हा करत आहात तेव्हा सकाळी बारा वाजेपर्यंत सात ते आठ या दरम्यान आपल्याला करायचा आहे आणि संध्याकाळी जर तुम्ही करत असाल तर तुम्ही नऊ वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तर पहा, घरात जेवढे सदस्य आहेत लहानपासून तर मोठ्या मुलांपर्यंत हा दिवा तुम्ही लावू शकता. तर आपल्याला घरात राहणारे जे व्यक्ती आहेत, मोठे सदस्य असेल किंवा लहान मुले असेल, मुलगी असेल तर त्यांच्यासाठी दोन्हीसाठी हा दिवा जो आहे तर तो तुम्ही लावू शकता. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे, तर आपल्या घरातील जे मुलं आहेत तापट स्वभावाचे आहेत किंवा हट्टीपणा करत असतात, चिडचिडपणा करत असतात किंवा सतत किरकिर करत असतात किंवा काही आजार पण त्यांना सतत जाणवत असते, ताप येतो, कधीकधी सर्दी खोकला होते किंवा काही मुलं जे आहेत ते सतत आजारी पडतात, जेवण करत नाहीत, सतत मुलांना नजर लागत असतो, नकारात्मकता लागत असते किंवा तो एखाद्या ठिकाणी जाऊन आला, फिरून आला तर त्यांना अशक्तपणा जाणवत असतो किंवा एखादी मुले जे आहेत ते शिक्षणासाठी बाहेर गेलेले असेल किंवा लहान मुलं आहेत किंवा मोठे मुले आहेत तर ते शिक्षणासाठी बाहेर गेलेले आहेत, भरपूर अभ्यास करत आहे पण त्यांच्या लक्षात राहत नाही. बरेच वेळा असं होतं की मुलं जे आहेत तर ते अभ्यास करत असतात, जेव्हा पेपरला जात असतात तेव्हा लिहितात पण अभ्यास केलेला लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळा मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही. तर काही मुलांचं असं असतं की काही कालांतराने हुशार होती आणि अचानक त्यांच्यात बदल दिसून येतोय, म्हणजेच काय तर त्याने अभ्यास हा सोडून दिलेला आहे. अचानक मुलांचं दुर्लक्ष अभ्यासाकडे होत आहे. शिकलेली मुलं आहेत किंवा ग्रॅज्युएट झालेले मुलं आहेत तर त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. शिकलेली मुलं असून लग्न योग्य आलेले असून त्याचं योग्य वय झालेलं असून किंवा मुलं दिसायला सुंदर असून त्यांचं योग्य वयात लग्न ठरत नाही. त्याचबरोबर ज्यांची मुलं बाहेरगावी शिकण्याकरिता गेलेले आहेत किंवा बाहेरगावी त्याचं उत्तम शिक्षण व्हावं, काही कामासाठी मुलं जे आहेत तर ते तिथे गेलेले आहेत तर त्यांना भरभरून यश मिळावं, त्यांच्या प्रगतीचे मार्ग हे मोकळे व्हावे. तुमचं मुलं जर कंपनीत आहेत त्यांना भरभरून यश मिळावं, त्यांच्या कामामध्ये मन लागावं असं सुद्धा प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. म्हणून तुम्ही घरच्या घरी जर अशा पद्धतीने हा जर उपाय केला तर हा उपाय जो आहे तर तो अत्यंत प्रभावी म्हटला जातो. हा मुलांसाठी नक्की करा. तर कोणत्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती लागणार आहे किंवा तुम्ही दिवा घेतला तरीही चालेल, कारण मातीच्या पंतीमध्ये सात्विकता लहरी ज्या आहेत ते काम करण्याचं जे काम आहे म्हणजेच घरामध्ये आकर्षित करण्याचं काम जे आहे तर तो दिवा करत असतो. यामध्ये सात्विकता भरपूर असते. आकर्षक करण्याचं जास्त काम जे आहे तर तो मातीचा दिवा करत असतो. या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त करून देण्याचं काम असते. दिवा जो आहे तर तो तेजाचे आणि यशाचे प्रतीक म्हणून ओळखले जातो. दिवा लावून देवाची पूजा करत असताना आपल्याला सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. म्हणूनच तुम्ही हा उपाय कोणत्या वेळी करू शकता, तर तुम्ही सकाळी केला तरीही चालेल, संध्याकाळी केला तरीही चालेल. तर दिवा घेत असताना आपल्याला चांगला दिवा घ्यायचा आहे, तुटलेला किंवा चमटलेला दिवा इथे घेऊ नका.
जर अगोदर तुम्ही वापरलेला असला तरीही चालेल, पण स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल किंवा तुपाचं तेल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तूप असेल तर तूप टाका, नाही तर मग तुम्ही कोणतंही तेल टाकू शकता. त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात टाकायची आहे. जेव्हा तुम्ही दुहेरी कापसाची वात बनवणार आहात तेव्हा त्याला कोरडी हळद आणि लाल चंदन लावायचं आहे. वात थोडीशी लाल पिवळी आपल्याला बनवायची आहे. त्यानंतर एक प्लेट आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर या प्लेटवर आपल्याला हळदी कुंकू थोडंसं तूप टाकून या लेपनाने आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यावर हा दिवा लावण्या अगोदर आपल्याला थोडेसे तीळ देखील टाकायचे आहे या दिव्यामध्ये. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो आपल्या देवघरामध्ये जिथे गणपती बाप्पाची पूजा तुम्ही मांडलेली आहे तर तिथे आपल्याला अखंड दिवा चालू ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला पाच काळी मिरी टाकायचे आहेत. अखंड पाच काळी मिरी जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. त्यानंतर भीमसेन कापुराची एक वडी आपल्याला घ्यायची आहे, या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. दिव्याला धूप अगरबत्ती ओवाळून एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक आसन इथे ठेवायचं आहे. जिथे तुम्ही पूजा मांडलेली आहे तिथे आपल्याला एक आसन ठेवायचं आहे. मुलाला शेजारी बसवायचं आहे. एक वेळा आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. तुम्हाला शक्य होत असेल तर अकरा वेळा आपल्याला आवर्जून पठण करायचं आहे. जर तुम्हाला अकरा वेळा पठण करणं जमलं नाही तर तुम्ही एक वेळा पठण नक्की करा. पहा, गणपती स्तोत्राचं एक वेळा पठण आवर्जून करायचं आहे आणि एक वेळा आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. या दोन सेवा तुम्हाला या माघ गणेश जयंतीच्या दिवशी करायच्या आहेत. या दोन सेवा करण्यासाठी तुम्हाला दहा मिनिटे लागतील. जर तुम्हाला जवळ मुलगा जर असेल किंवा मुलगी असेल, छोटी असेल तर त्यांना हे पठण करणं जमत नसेल तर तुम्ही घरातील सदस्य जे आहेत, मोठे मुले असेल किंवा आई वडील असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर घरातील आई असेल, वडील असेल तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. मुलांचे सर्व विघ्न संकट दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकण्याकरता गेलेली आहेत तर त्यांनीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये दोन मुलं असतील तर तुम्हाला जो दिवा आहे तर तो वेगवेगळा घ्यायचा आहे. दोन मुलांसाठी तुम्हाला एकच दिवा लावता येणार नाही, तर इथे दोन दिवे आपल्याला लावायचे आहेत. तर या माघ जयंतीच्या दिवशी आपल्याला संकष्ट चतुर्थी येई तोपर्यंत हा दिवा लावायचा आहे. तर एकवीस दिवस कंटिन्यू आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर हा दिवा गणपती बाप्पाची जिथे पूजा केलेली आहे तर तिथे अखंड चालू ठेवायचा आहे. सकाळी संध्याकाळी हाच दिवा आपल्याला ठेवायचा आहे. यामध्ये असणारी जी वात आहे तर ती बदलायची आहे रोज आपल्याला. पाच काळी मिरी जे आहेत तर ते तुम्हाला रोज बदलायचे आहे आणि जे त्यामध्ये असणारी एक कापुराची वडी ही हवेमध्ये विरघळून जाते, त्यामुळे तुम्हाला कापुराची वडी बदलण्याची गरज नाही. पाच काळी मिरी जे आहेत किंवा जे वात आहे तर ती तुम्हाला बदलायची आहे. तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर एकवीस दिवस करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व विघ्न दूर होतात, त्याच्या प्रत्येक कामात त्याला यश मिळत असते. स्वतः तुम्हाला याचा अनुभव येईल. काही दिवसातच तुमचे मुलं जे आहेत तर ते अभ्यासामध्ये भरभरून यश प्राप्त करून देतील आणि मुलांचे सर्व विघ्न जे आहेत तर ते नक्कीच दूर होतील. मुलांची जी प्रगती थांबलेली आहे तर त्याच्या प्रगतीचे मार्गही मोकळे होतात. जे काही मुलांचे दोष आहेत तर ते कमी होतात. म्हणून आईने मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर यामध्ये जर तुमचे पाच सहा दिवस जर गेलेले असेल तर पुढचे सहा दिवस आवर्जून धरायचे आहेत. तर आपल्याला हे एकवीस जे दिवस आहेत तर ते पूर्ण करायचे आहेत हा उपाय. त्यानंतर एकवीस दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत, हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये या दुर्वा आपल्याला टाकायच्या आहेत. या गणपती बाप्पाच्या चरणी आपल्याला अर्पण करायचे आहे. यामुळे मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश त्याला मिळत असते. म्हणून हा उपाय नक्की करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.